नमस्कार, मी डॉक्टर बालाजी पारसेवार, वय 50 वर्ष. अनुराधाताईने जे मनाचे श्लोक हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, खरंच तो वाखाणण्यासारखा आणि आपल्या हिंदू संस्कृतीचे जतन करण्यासारखा आहे. आणि त्यांच्या ह्या मनाच्या श्लोकमधील आज मी 35वा श्लोक या ठिकाणी घेतला आहे. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्यास रक्षी तसे चाप पाणी, नुपेक्षू कदा रामदासाभिमानी. खूप सुंदरसा असा श्लोक, ज्याचा मतितार्थ असा होतो, ज्याच्या मनामध्ये जसा भक्तिभाव असतो, भगवंत हा तसा त्याच्या मनामध्ये वसतो. अनन्य भावाने जो भक्ती करतो त्याचे रक्षण धनुष्यधारी राम करत असतो. भक्ताचा अभिमान बाळगणारा प्रभू राम यांची उपेक्षा कधी करत नाही, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे या श्लोकामध्ये त्यांना असं सांगायचं आहे की आपण जी भक्ती करतो, हे निस्वार्थ भावने केलेली भक्ती ही ईश्वराला पोहोचवते आणि ईश्वराला आवडते. जसं सांगायचं म्हणलं तर संत मीरा याचं उदाहरण आहे. संत मीरा ह्या राजघराण्यातल्या राजपुत्री होत्या आणि मीराबाईला लहानपणापासूनच कृष्णाच्या एका मूर्तीला त्या पूजत असत आणि कृष्णालाच त्यांनी आपलं पती मानलेलं होतं. मीराबाई ही भगवान श्रीकृष्णाची जी भक्ती अत्यंत उत्कट आणि समर्पित भावनेनं करत होत्या. ज्यावेळेस त्या राजपूत समाजात होत्या आणि त्यांचा विवाह चित्तोडचे राजकुमार भोजराजाशी झाला. जरी भोजराजाशी त्यांचा विवाह झाला तर त्यांनी भोजराजांना कधीही स्वीकारलं नाही. त्यांनी भगवान श्रीकृष्णांना हे आपल्या पती स्वरूपामध्ये त्यांनी स्वीकार केलेला होता. आणि त्यांच्या ह्या श्रीकृष्णाच्या भक्तीला, त्यांचे भक्तीचे वेड पाहून त्यांची देवराणी आणि सासूंनी त्यांचा छळ चालू केला आणि एकदा तर त्यांनी त्यांना विष पाजलं. पण मीराबाईची भक्ती श्रीकृष्णावर इतकी अगाध होती की श्रीकृष्णांनी त्या विषाचं रूपांतर अमृतामध्ये केलं. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही निस्वार्थ भावनेने ज्यावेळेस ईश्वराची भक्ती करतात, ईश्वर तुमच्या पाठीशी उभं राहिल्याशिवाय नाही राहणार. भक्त प्रल्हादाचं सुद्धा उदाहरण घ्या. भक्त प्रल्हाद हा हिरण्यकशिपू ह्या असुराचा पुत्र होता. भगवान श्री विष्णूने हिरण्यकशिपूच्या भावाचा वध केला, त्यामुळं भगवान विष्णूबद्दल त्याला द्वेष होता. पण योगायोग असा झाला, त्याचाच पुत्र भक्त प्रल्हाद हा विष्णूचा निसंपद भक्त निघाला. रात्रंदिवस ते भगवान विष्णूचं नामस्मरण करत असत आणि तेव्हा त्यांच्या ह्या भक्तीला कंटाळून भक्त प्रल्हादाला मारण्याचा कट रचण्यात आला आणि त्यांना उकळत्या तेलामध्ये टाकलं. साधा एका तेलाचा थेंब आपल्या अंगावर पडलं तर फोड येतो, पण भक्त प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकलं तरी त्यावर त्याचा काही परिणाम झाला नाही. भगवान विष्णूची त्याच्यावर कृपा झाली. त्याचप्रमाणे त्याला एखाद्या मोठ्या पहाडावरून सुद्धा भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी ढकलून देण्यात आलं, तरी भगवान विष्णूच्या कृपेने ते वाचले. उद्देश असाच आहे की जोपर्यंत आपण ईश्वराची निस्वार्थपणे भक्ती करणार नाहीत, ईश्वराचं पूजन करणार नाहीत, तोपर्यंत ईश्वर आपल्याला प्रकटल्याशिवाय राहणार नाही. पण आज दुर्दैव असं आहे, आज ह्या आपल्या कलियुगामध्ये आपण फक्त आपल्या स्वार्थासाठी ईश्वराचं नामस्मरण करतो, ईश्वराचं पूजन करतो आणि तुम्ही स्वार्थाच जर धरून ईश्वराचं स्मरण केलं तर ईश्वर कधी तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळं आपला ईश्वराभक्तीचा भक्तिभाव असा असावा की तो निस्वार्थपणे असावा आणि त्यामध्ये फक्त भक्ती, भक्ती आणि भक्तीच असावी. जय श्रीराम.